काय करायचंय ते करू शकते. मी तर बिलकुलच आता लेकरांना पाठवणार नाही. हां, आणि एक सांगतो, तू एवढं सोडचिटी सोडचिट्टी करते का नाही, आता तर सोडचिट्टी बिलकुल भेटणारच नाही. हां, आता कसं आहे माहीत आहे का, तू मला त्रास देते ना, तुझ्यामुळं मला त्रास झालाय ना, माझ्या लेकरांना त्रास झालाय ना, मग सोडचिट्टी मी देणार कशामुळं? हां, मला त्रास होतो याचं तुला पण मी त्रासच देणार, तुला मी मोकळी करणारच नाही. तुला आता कोणाला घेऊन यायचंय ते येऊ शकतेस. मग येन ते येन घेऊन येते आणि असं तसं, मी कोणालाच भेट नाही आणि काय भ्यायचं कारण नाही, कोणाच्या बापाचं मी खाल्लेलं नाही. माझा सोडचिट्टी देण्याचा संबंधच येत नाही, कारण मला तुला ठेवायचंय. तुला मी अजून पण म्हणतोय की ये, याचा अर्थ मला तुला ठेवायचंय, तुला घरातच आणायचंय. मग मी तुला सोडचिट्टी देणारच कशामुळे? मी देणारच नाही, बिलकुल नाही. जसे माझे हाल व्हायलेत तसे तुझेच हाल करणार आता मी पण. हां, आणि लेकरांचा विचार सोड, लेकरं तुझ्याकडे मी बिलकुल पाठवणार नाही. तू जाणार आहे का मम्मीकडं?
नाही.
रोहन, ए रोहन, तू खरं सांग, म्हणजे तुझ्यावरती काय मी दबाव वगैरे टाकतोय का?
नाही.
हां, मग तू जाणार आहे का माझ्यापाशीच राहणार?
तुझ्यापाशी जाणार नाही मी.
हां, त्रिशा तू इकडे ये. तू खा, मला नको, मामाला दे, मामाला दे, पार्ले खावा म्हणावं. आत्याला पण दे की. हां हां, दिला दिला, हां खा आता. भाऊ म्हणायचं ग त्रिशा. हा खा. असल माझे लेकरं पारले हेन तेन खाऊन दिवस काढायलेत, आणि तुला मी मोकळी करू काय? तुला मी सोडचिट्टी देणार काय? बिलकुल नाही. हां, आता लांबू दे, आता किती पण दिवस लांबू दे, माझं आयुष्य मी असंच काढेल. हां, पण तुला पण तुला पण बराबरच दाखवणार मी माझा हात. त्रिशा मला सांग, मम्मीकडे जाणार का तू? मला सोडून जाती का? मला सोडून जाती? माझं एवढंस पिल्लू, जा खेळ जा. माझे एवढेसे एवढेसे लेकरं असे पारले हेन तेन खाऊन दिवस काढायलेत, मग याचा कुठंतरी तुला पण फळ देणारच की मी. हा, मी मी मरतोय, मी पाण्यात बुडतोय, मग मी बुडताना तुला का सोडणार? तुला पण घेऊनच बुडणार. आता मी असाच निर्णय केलाय. आणि तू म्हणते ना मी ह्याला घेऊन येणार त्याला घेऊन येणार, येऊ शकतेस, मी नाही घाबरत. तू माझ्या दाजीचं म्हणते ना की तुमच्या दाजीलाच घेऊन येणार मी, त्रिशाला घेऊन जाणार आणि लेकरां, मग माझ्या दाजीनं, मी दाजी चालते ना तुला घ्यायला आलते की नाही, मग त्यांना तुम्ही परत वाट लावलं, परत पाठवलं की आम्ही नाही येणार, आम्ही नाही पाठवणार, असं तसं बोलून. मग मी आणि ते तर कसं तुझं ऐकतील बरं, ते तर कसं ऐकतील? त्यामुळं मी एकच सांगतोय की ना मी लेकरं पाठवणार ना मी तुला सोडचिठ्ठी देणार. तुला यायचं असेल अजून पण येच म्हणतोय मी. हां, माझ्याकडनं तुला मी तू कुठं कोर्टात जरी नेलं काय जरी नेलं मी एकच म्हणणार, माझे एवढे एवढेसे तीन लेकरं आहेत आणि मला काही सोडचिठ्ठी वगैरे करायची नाही आहे की आम्हाला राहायचंय मिळून, आम्हाला मिळून राहायचंय असं म्हणणार.
The the the
पे दूध त्या आमच्या भावानं दूध आणून दिला त्या आर्यनला, तर तो पितोय. अहो, पळ पळ ये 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 उठून ये.
the
दूध दे.
माझं दूध पे
थांब थांब थांब. मी मग आमचे हाल होत्यात.
जात नाही ते.
हा पे हा तर मी थांब, मी कोर्टात एकच बोलणार की बाबा माझे तीन लेकरं आहेत आणि मला या बाईला नांदवायचंय, मला काही सोडचिठी वगैरे असं तसं करायचं नाही.
The the the
त्यामुळं तू तेल का नाही लावलास?
मारलंच
इकडे इकडे खाली बस, खाली बस. तू माझ्यापाशीच राहणार आहे का मम्मी सोब मम्मीकडे जाणार आहे?
तुझ्या
आता मी कामावरती गेल्याच्या नंतर समज तुला तुझ्या कुणी मामा वगैरे आला घ्यायला, चल आर्यन चल रोहन मम्मीकडं, तर तुम्ही जाणार काय त्यांच्यासोबत? खरं खरं सांग.
नाही जाता नाही जाता तुझ्यापाशी राहणार.
ऐकलं ना? त्यांना पण माझ्या जवळच राहायचंय. काय त्रिशा, पिकअप आलाय का बघा रे.
त्रिशा पण जात नाही.
रोहन तेल लाव, जा तेल लाव. तर मला पण त्यांच्या ज सोबतच राहायचंय, त्यांना पण माझ्या सोबतच राहायचंय. तुला जर आमच्या सोबत राहायचं असेल तर तू येऊ शकतेस, तुला काहीच नाही बोलणार. आणि बोलू तरी कशामुळं, काहीच नाही बोलणार मी. तुला राहायचंय ना तू ये, बिनधास्त ये. यो का आता मी निघालोय कामाला, मी रोज माझं कामाचं चालूच आहे आणि दोन्ही लेकरं शाळेत चाललेत, त्रिशाला घेऊन मी कामावरती जातोय.
C D M A H M T I N D W V
कामावरती पण माझं सगळं व्यवस्थित आहे. हे आता आमच्या भावानं त्याला दूध आणून दिलं का मग बाबा त्यांना वाटतंय की बाबा कुठं तर आपण यांची मदत करावी, पण मीच उलट समोरून त्यांना माझी मदत करून नकास म्हणून सांगत असतोय. कसं आहे, समजा मी एकटा आहे किंवा माझा आर्यन एकटा आहे, एखाद्याला त्यांना पुरवलं पण असतं, दिलं पण असतं, पण आपण आपण चार पाच जण, हां चौघं आम्ही, आणि ते चौघाचं कुठं कोणाला आपण त्रास द्यायचा, त्यामुळे नाही देत.
मी आहे, तीन आहे, ती एक आहे, ती एक आहे, मी एक आहे.
ज्याचं त्याचं वेगळं वेगळं आहे. हां असं तर काय माया करतेत म्हणा.
सीताफळ आणला मी.
हो का हो का तोंड कोण पुसणार?
बारकी जिरा पॅन्ट मला असायची.
<laughs> मग बारकीच असते की, आम्हाला पण बारकीच होती की.
मोठी देते पाचवीला गेला तर
आता कितीला आहे?
दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी
सोड चिट्टी मला तशा धमक्या द्यायच्या नाही बरं का, मी याला घेऊन येते आणि त्याला घेऊन. मी बिलकुल अशा धमक्यांना घाबरत नाही. आणि कशामुळं घाबरणार? अख्खं दुनिया बघते, अख्खं सगळं आमचा गाव बघतोय की बाबा मी एकटा होऊन सांभाळतोय आणि मी सतत तिला आणण्याचा प्रयत्न करतोय, तरी पण तीच येत नाही आहे. याचा अर्थ तिला यायचं नाही आहे. मग तिला यायचं नाही आहे, तिला लेकरांची गरज काळजी नाही आहे, गरज नाही आहे.
नाही आहे.
मग तिनं मी लेकरं नेणार, मी त्रिशाला घेऊन जाणार असं कशामुळं म्हणायचं? आणि तू तुला वाटतंय का की मी कट कंटाळून तुझ्याकडं आपोआप लेकरं आणून सोडेल? असं कधीच नाही होणार, असं कधीच नाही होणार.
कधी येत जगन्नाथ.
कारण ते आहेत तेच माझा जीव आहे आणि माझा जीव ते आणि त्यांचा जीव मी आहे. त्रिशा इकडे कुत्रं चावल, पळ चल पळ त्रिशा चल, कुत्रं चावल.
अरे हाड इंग्रजी
आयो पडली रे, चल कामाला जाईल. पिकअप आला का बा? अरे पिकअप आला का? अरे अरे दीपाल भाऊला विचार, पिकअप आला का? जा की तिथून हाक मारून.
आता येत नाही. आता नऊ वाजता येतोय.
नऊला गुत काम आहे ते, नऊला काय आहे? येतो का सोबत कामावर?
नको शाळेत.
का बघितलं असं वळण लावलंय लेकरांना. मी शाळेत त्याला मी संगत चल येतो का म्हटलं की काय म्हटलं तो नको शाळेत, कारण शाळा खूप महत्त्वाची आहे. शाळा शिकणं, आता माझे स्वप्न अधुरे राहिले. मी बारावीपर्यंत शिक्षण करून पुढं नाही करता आलं मला. मग तो जो काही माझ्या मनात कुठं खंत असते त्या गोष्टीची, किंवा पुढं नाही शिकलो नाही शिकलो, अशा जे काय आहे माझ्या खंता ते दूर करण्याचा एकच उपाय की यांचं शिक्षण पूर्ण करायचं आणि यांना सेटलच करायचं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
पिकअप आवला, पिकअप आव.